राम कृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं चाळीसावं प्रवचन आज आपण पाहत आहोत. अध्याय नंबर तेरा, ओवी नंबर सहाशे सोळा. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्त्र. ते एक वाचून आणि जिये भव स्वर्गादी ज्ञाने ते अज्ञान ऐसे मने निश्चय करे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात, उत्तम भक्ताचं लक्षण सांगतात. त्याच्यामध्ये ही ओवी जी आहे त्याचा अर्थ आपण आधी पाहू की परमात्मा म्हणून जी एक वस्तू आहे ती ज्ञानामुळे अनुभवाला येते. म्हणजे आपल्याला परमेश्वर पाहायचा असेल तर आपल्याला त्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि अध्यात्म ज्ञानाशिवाय हे शक्य होत नाही. आणि ज्याला अध्यात्माचं ज्ञान नाही त्याला जे स्वर्ग संसार संबंधी ज्ञान आहे ते सर्व अज्ञान आहे. अशा मनाचा निश्चय असणारा भक्त मला प्रिय आहे. भगवंत काय सांगतात अगदी बारकाईने समजून घ्या की परमेश्वर आहे हे समजून घ्यायचं असेल, आपला अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला ज्ञान असणं गरजेचं की परमेश्वर कशात दिसतो, परमेश्वर एक आहेत का अनेक आहेत, परमेश्वराची भक्ती कशी करावी, नाही का, परमेश्वराचा कोणता मंत्र म्हणावा, का त्याला फुल व्हावं, का त्याला काय गंध व्हावं, का नाहीच व्हावं, का नुसतं हात जोडला चालतं, हे ज्ञान आपल्याला असणं गरजेचं. आपल्याला ज्ञान काय असतं, मग स्वर्गात गेले की अप्सरा आहे, तिथे इंद्र आहे, तिथे देव आहे, तिथं पृथ्वी आहे, नाही का, सप्तपाताळ आहे. आपल्याला तुम्हाला भरपूर ज्ञान झालं, या ज्ञानाचा काही उपयोग नसतो, हे सगळं अज्ञान आहे. उत्तम भक्त जर आपल्याला व्हायचं असेल तर आपल्याला परमेश्वराच्या विषयी ज्ञान असणं गरजेचं आहे. आता बघा, ज्याची प्राप्ती करायची त्याचं ज्ञान तर पाहिजे ना. आपण घर पाहायला जातो, घर विकत घ्यायचं तर आपण घराचा नकाशा पाहतो, त्याच्या मालकीचा हक्क बरोबर आहे का नाही पाहतो, कुठं तडे गेलेत का पाहतो, नाही का, भिंतीला काही झाले का पाहतो, सगळं बारकाईने पाहतो, पेपरला ना जाहिरात देतो, मग विकत घेतो. म्हणजे घर जर आपल्याला घ्यायचं तर आपण इतकी बारकाईने काळजी घेतो. परमेश्वर आपल्याला कसा दिसणार, परमेश्वराचं ज्ञान तर पाहिजे. कसं माणूस गेला ते पाहायला परमेश्वर दिसला असं होत नाही. म्हणून आपल्याला भगवान समजून सांगतात की परमात्मा एक ऐसे वस्तू आहे जे जया दिसे ज्ञानात.
तर ज्ञान असेल तर तुम्हाला परमेश्वरासारखी जी वस्तू आपण म्हणतो परमेश्वर कुठं आहे, तर ते परमेश्वर कुठं आहे तो आपल्याला दिसायला लागतो. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो, संसार सोडून वनात गेले पाहिजे, तपश्चर्या केली पाहिजे. पूर्वीच्या काळी लोकांसाठी होतं की त्या काळी लोकसंख्या कमी होती, त्या काळी म्हणजे त्रेतायुग द्वापार युगामध्ये गोष्टी वेगळ्या होत्या, लोक प्रामाणिक होते, त्याच्यासाठी त्यांना ते संसाराला सोडून मग तुम्ही वनात जा, तपश्चर्या करा असं होतं, नाही का. सत्ययुगामध्ये यज्ञयागाला महत्त्व होतं, त्रेतायुगामध्ये तपश्चर्याला महत्त्व होतं, नाही का. द्वापार युगामध्ये भगवंताच्या पूजेला महत्त्व आलं ना, तर कलियुगामध्ये फक्त नामस्मरणाला महत्त्व आहे. आपल्याला कलियुगात आपण राहतो, संसार सोडायची गरज नाही आहे, ती कर्म सोडायची गरज नाही, तरीही आपल्याला भगवंत दिसला पाहिजे, कारण परमेश्वरावर प्रेम करायचं यातच जीवनाचं सार्थक आहे. नारद भक्ती सूत्रामध्ये म्हणजे नारद मुनींनी भक्ती कशी करावी, भक्तीत येणारे अडथळे हे खूप छान समजून सांगितलेलं आहे. त्याच्यावर माझं एक पुस्तक पण नारद भक्ती सूत्र प्रसिद्ध झालेलं आहे, खूप लोकप्रिय झालेलं आहे ते. कधी आपल्याला संधी मिळाली तर आपण नारद भक्ती सूत्रावर प्रवचन घेऊ. देवासाठी व्याकुळ होणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की देव भेटावा, मला दिसावा, ही मनातून तीव्र इच्छा पाहिजे. आपण काय करतो, सकाळी पूजा करतो, हार घालतो, फोटो वाचतो, पण देव तू मला दिसला पाहिजे ही जी इच्छा असते ती होत नाही. आपल्याला मुलांची जशी आठवण येते, मुलांना येते, आपण फोन करतो, तू भेटायला ये रे, मला खूप दिवस झाले भेटलं नाही, भेटल्यानंतर आनंद होतो. तो समजा म्हटलं मी रविवारी पाच वाजेपर्यंत येतो, तो चार वाजल्यापासून आपल्याला ओढ लागते, तो कधी येईल, मग घर आवरून ठेवा, अमुक करा तमुक करा, त्याच्यासाठी आवडणारं काहीतरी आणून ठेवा. तशी ओढ आपल्याला भगवंताविषयी वाटली पाहिजे, तर आपल्याला भगवंत प्रसन्न होतो. प्रत्येक कामामध्ये त्याची आठवण येणं ही सुद्धा एक भक्तीच आहे. जेवताना देवाचं तुम्हाला आठवण आली, देवा तुझ्या कृपेने जेवण मिळतंय, नाही का. तुम्ही ऑफिसला निघाले, देवा तुझ्या कृपेने मला नोकरी चांगली चालू आहे, शांत झोपायची सोय झाली, देवा तुझ्यामुळे आज दिवस चांगला गेला तर शांत झोप लागू दे. असं प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्हाला भगवंताची आठवण येते त्याला आपण म्हणायचं की आपली भक्ती निश्चित योग्य मार्गाने चाललेली आहे. <clears throat> नंतर एकनाथ महाराज याविषयी सांगतात, अहर्निश माझी कथा, अहर्निश माझी वार्ता, अहर्निश माते ध्याना भक्ती तत्वता ती नाव.
सारखं आपल्याला काही गप्पा ऐकायच्या गोष्टी व्हायच्या तर आपण फक्त देवाच्याच ऐकतो. अहर्निश माझी वार्ता, काही बातम्या असेल तर या मंदिरात असं प्रसाद आहे, या मंदिरात आज आरती, या मंदिरात असं प्रवचन आहे, अशाच बातम्या ऐकायला आपल्याला आनंद वाटला पाहिजे. अहर्निश माझे ध्याता, सतत आपल्याला भगवंताचा ध्यास लागला पाहिजे. भक्ती तत्वता ही नाव, ही भक्तीच आहे. तुम्हाला भगवंताची ओढ लागणं ही खरी भक्ती. पूजा करताय, हार घालताय, नैवेद्य दाखवताय, मन कशातच नाही. का तर भीती की आपण असं नाही केलं तर कदाचित काहीतरी वाईट घडेल. खूप लोक कुळधर्म कुळाचार करतात, त्याच्यामध्ये आनंद काही नसतो, काही माहिती पण नसतो. पण नाही, पूर्वी करत होते व आमच्या घरातले सगळे, म्हणून आम्ही करतो, ही त्याच्या मागे भावना असते. आता कामधंदा सोडून पूजापाठ करणं किंवा तीर्थयात्रा करणं अशाने देव प्रसन्न होतो का? मुळीच नाही. कामधंदा सोडून देव कधी प्रसन्न होत नाही. कर्मे इशू वजा, चांगलं काम करा तर देव प्रसन्न होईल, असं आपण माग प्रवचनामध्ये पाहिलेलं आहे. आता कसं आहे की हे ज्ञान आपल्याला हळूहळू हळूहळू आपल्या हृदयामध्ये बिंबलं गेलं पाहिजे. नाहीतर लोक काय करतात, प्रवचन ऐकतात आणि विसरून जातात, कृतीमध्ये काहीच येत नाही. आंधळेनी हाती दिवा घेऊन काय करावा. आंधळ्या माणसाला आता वाट चालायची नाही, एखाद्या सांगितलं अरे तू रस्त्याने अंधार आहे, तू दिवा घेऊन जा, तर दिव्याचा उपयोग त्याला काही आहे का? त्याला काही दिसणार नाही ना रस्ता. तुम्ही त्याला दिवा दिला किंवा दिवसा उजेडे जरी पाठवलं त्याला दिसत नाही तर नाहीच दिसत आहे. तैसा ज्ञान निश्चय आगवा वाया जाया. तसं जो ज्ञानी माणूस असतो ना, मला स्वर्ग माहिती आहे, पाताळ माहिती आहे, पृथ्वी माहिती आहे, त्याचं सुद्धा अशीच गोष्ट असते की त्याला ज्ञान दिलंय देवाने, पण त्याचा उपयोग भक्तीमध्ये नसल्यामुळे तो आंधळ्यासारखाच आहे. जरी ज्ञानाची न प्रकाशे परतत्व दिटीन दिसे, ते स्फूर्तीचे असे अंध होणे. म्हणजे ज्ञान असूनही जर त्याला भक्ती करता येत नसेल तर त्याच्यात आणि आंधळ्यामध्ये काही फरक नाही. आपण आंधळे आहोत का हे आपण पहिलं तपासून घेतलं पाहिजे. आता परमेश्वर हा एकच आहे, ही पहिली पायरी तुम्ही लक्षात घ्या की जगामध्ये कोणतेही अनेक देव वगैरे काहीही नाही, परमेश्वर हा एकच आहे. मनुष्याने आपल्या आवडीनुसार त्यांची विविध रूपं तयार केलेली आहेत. संतोषी माताचं वर्णन तुम्हाला पुराणात कुठेही आढळणार नाही. ते तयार केले गेलं. जय संतोषी माता पिक्चर खूप चालला, त्याच्यानंतर लोकांनी अनेक बायकांनी शुक्रवार उपवास केले, काय आंबट खाणं सोडलं, ज्या माणसाच्या मनात आलं त्याने ते देवता केलं.
पूर्वी फक्त विष्णूची पूजा व्हायची. तुम्ही कुठले जुने ग्रंथ काढून पहा, त्याच्यावर भगवान विष्णूचं काय, विष्णू हा सृष्टीचा निर्माता आहे, तो एकमेव देव असं मानलं जायचं. तुम्ही रामायण पहा, महाभारत पहा, फक्त विष्णूची पूजा त्याच्यामध्ये दाखवलेली तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला कुठे गणपती, देवी, महादेव असं कुठे दिसणार नाही. मग माणसाचे हिंदू धर्मामध्ये स्वातंत्र्य जास्त आहे. मग आता मोठा भाऊ म्हणला, तुझी माझी देवी आहे ना, तुझी दोन, माझी चार हाताची. दुसरा भाऊ म्हणला, तुमच्यापेक्षा मी जास्त ज्ञानी, माझी आठ हाताची. अजून एक ज्ञानी म्हणजे सोळा हाताची, नाही का? देवीचंच रूप पण दोन हात, चार हात, आठ हात, बारा हात, सोळा हात, काय वाटतं ते झालं. असे अनेक देवदेवता निर्माण केले गेल्या. प्रत्येकाला आवडेल तसं निर्माण केलं. तुम्ही गणेश पूजन, गणेश पुराण वाचलं तर त्याच्यात येईल की सगळी सृष्टी गणपतींनी निर्माण केलेली आहे. भगवान विष्णू, देवी, महादेव सगळं त्यांनी निर्माण. तुम्ही देवी महात्म्य वाचलं त्याच्यामध्ये की देवीने सगळं निर्माण केलं, सगळे देव तिला शरण जातात. तुम्ही विष्णू पुराण वाचलं त्याच्यामध्ये विष्णू सगळ्यात मुख्य, सगळे देव त्याला शरण जातात. तुम्ही महादेवाचं पुराण, इकडे शिवपुराण, त्याच्यामध्ये शिव सगळ्यात श्रेष्ठ, सगळे देव त्याला शरण. हे ज्या त्या भक्तांनी आपल्या देवताचा आवड म्हणून हे पुराण कथा निर्माण केलेल्या आहेत. तर देव एकच आहे. तुम्ही कोणताही देव माना, तुम्ही भले एका दगडाला देव माना की हाच माझा देव, त्याला काही नवीन नाव द्या, तर तरी तो तुम्हाला प्रसन्न होतो, कारण तुम्ही त्याची भक्ती करता. लक्षात घ्या, भक्तीने देव पावतो. मग तुम्ही ज्या रूपात इच्छा करा की आता मी इच्छा केली किंवा नाही माझा देव आहे ना, म्हणजे शंभर डोक्यावाला माझा देव, तर मला तसा शंभर डोके असणारा देव माझ्यासमोर उभा राहील. दुसऱ्याने कल्पना केली की नाही माझ्या देवाला डोकंच नाही, नुसतंच शरीर, तर तो तसाच देव उभा राहील. माणसाची जी कल्पना आहे त्या कल्पनेनुसार देव निर्माण होतो हे लक्षात घ्या. आणि भगवंत आपल्याला ते समजून सांगत आहे की आपल्या घरामध्ये काय होतं, दत्ताची मूर्ती आहे, कृष्णाची मूर्ती आहे, अन्नपूर्णा आहे, गणपती आहे, शंख आहे, घंटा आहे, अजून काय कोणी रामाचे आणतं, कोणी देवीचा टाक आहे, कोणी खंडोबाचा टाक आहे, महालक्ष्मी आहे. आणि मग या सगळ्यांची पूजा करायची. ज्या त्या पूजेचं त्याच्याकडे काय आहे त्याचा कंटाळा येतो, पण त्याचं मन लागत नाही. तो कधी एकदा पूजा उरकतो आणि कधी गंध लावून पाहतो. मग ती झाली कृती, त्याच्यामध्ये भक्ती आहे का नाही. म्हणून मन तुमच्या देवाऱ्यामध्ये एकच देवाचं मूर्ती ठेवा, म्हणजे मन एकाग्र होतं, त्याची पूजा छान करता येते आणि दुसरा विचार देवाशिवाय मनात येत नाही.
नाही का? म्हणून पहिलं महत्त्व ठेव की देव एकच आहे, आपल्याला एकाच देवाची पूजा करायची, एकाच देवाचा काय उपास करायचा, एकाच देवाचा मंत्र म्हणायचा. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, मी मनाचं सांगत नाहीये की हे माझं ज्ञान नाहीये. माझी मूर्ती निफजवी ते घराच्या कोणी बैसवी, आपण देवो देवी यात्रे जाय. माझी मूर्ती एका कोपऱ्यामध्ये बसवली आणि स्वतः मात्र तीर्थयात्रेला निघाला. भगवान म्हणतो, अरे मग तू तीर्थयात्रा चाल, मी माझी कोण पूजा करणार? मी इथं आहे ना, तुला तिकडे जायची काय गरज? नित्य आराधन माझे काजी कुळदैवता भजे, पर्व विशेष कीजे पूजा आणा. मला रोज नमस्कार करतो देवा, तुझ्याशिवाय कोणी नाही मला पाठीराखा. आणि <coughs> कुलदेवतेचं पण स्मरण करायला विसरत नाही, कुलधर्म चालू असतो. माझे अधिष्ठान घरी आणि बोबसे आताचे करी, पितृकार्यावरी पितरांचा होय. आपल्या घरात पित्र असले की आपण मनोभावे नमस्कार करतो, तुमचे आशीर्वाद राहू द्या, तुम्ही सांभाळून घ्या, नाही का? एकादशीच्या दिवशी जे तुला पाडू आम्हासी, ते तुलाची नागाशी पंचमीच्या दिवशी, एका दिवशी दिवशी तुम्हाला शरण येतो भगवान श्रीकृष्णाची. वा वा वा, आपण कृष्णाची पूजा करतो, विष्णूची पूजा करतो, नाही का? आपल्याला एकादशी माहिती यांचा दिवस आहे. आणि मग नागपंचमीला काय करतो? नागाची पूजा करतो. चौथ मोटकी पाहे आणि गणेशाची होय. चतुर्दशीला काय करतो? गणपतीची पूजा करतो. गण लोक संकष्टी चतुर्थी करतात. चावदशी म्हणे माय तुझ्या की दुर्ग. आणि चतुर्दशीला देवीला शरण जातो, देवी आई तुझीच कृपा राहू दे, तुझ्याशिवाय कोण आहे मला? नाही. प्रत्येक देवाला आपण सांगतो मी तुझाच आहे आणि तूच माझी फक्त पाठीराखी आहे. ऐसा अखंड भजन करी, उगा नसे क्षणभरी, आघवेनी भावद्वारी आहेव जैसी. भगवान सांगतात की असा सतत कुठल्या ना कुठल्या देवाचे भजन पूजन करत राहतो, उगा नाही ना क्षणभरी, शांत राहतच नाही. सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाणार, मंगळवारी देवीच्या मंदिरात जाणार, बुधवारी विठ्ठलाला जाणार, गुरुवारी दत्ताला जाणार, शुक्रवारी बालाजीला जाणार, शनिवारी शनीला जाणार, मारुतीला जाणार, रविवारी खंडोबाला जाणार. प्रत्येकाची पूजा करणार, प्रत्येकाचे नाव स्मरण करणार. भगवंत सांगतात ते उगा नसे क्षणभरी, आघवेनी या द्वारी आहे व जैसे.
तैसे जी गा भक्तू सैर देखसी धाव तू काय, अज्ञानाचा मूर्तू अवतार. हे सर्व अज्ञान आहे. हे ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या मुखामधलं आहे. तुम्हाला वाटतं इतकं कडक बोलतात तुम्ही, काय मानाचं, मी काही मानाचं काय सांगत. तुम्हाला जर स्थिर व्हायचं असेल बुद्धी भक्तीमध्ये तर एकाच देवाची पूजा करणं गरजेचं आहे. एकाच देवाचं नामस्मरण करा, एकाच देवाचा जप करा, म्हणजे त्या शब्दाला व्हॅल्यू येते, त्या पूजेला महत्त्व येतं आणि मग देवसुद्धा तुम्हाला प्रसन्न व्हायला वेळ लागत नाही. आपली भक्ती विभागली गेल्यामुळं काय होतं की स्थिर होत नाही. मग संकटकाळी सुद्धा आपण गणपतीचं, दत्ताचं, महादेवाचं सगळ्यांचं नाव घेतो आणि मग कोणताच देव आपल्याला धावून येत नाही. भक्ती एकाच देवाची करा, नित्यनियमाने करा. त्याला कोणतंही नाव द्या, कोणी महादेव म्हणतील, कोणी विष्णू म्हणतील, कोणी गणपती म्हणतील, कोणी देवी म्हणतील, तुम्हाला जे आवडतं भक्ती पण ते, ते एकाच देवाची करा. मी असं म्हणत नाही फक्त विष्णूचीच करा. तुम्हाला जो देव आवडतो ना त्या देवाची पण त्याचीच फक्त पूजा करा. भक्तीत ज्ञान मुख्य आहे. देवाला पूजा, अर्चा, नैवेद्य, अभिषेक यांची आवड नाही. त्याला हवी पूर्ण श्रद्धा आणि पूर्ण भक्ती, त्याच्याबद्दलची ओढ. व्यवहारात जसं आपण नेहमी एका किराणा दुकानदाराकडून माल घेतला तर त्याच्याकडे आपलं क्रेडिट तयार होतं. आपण आता चार तीन चार वर्ष त्याच्याकडून रोख पैसे देऊन माल घेतो आणि मग त्याला आपल्याला अडचणीत त्या सांगितलं की शेठजी माझे एक दोन महिने अडचण आहे, तुम्ही मला सांभाळून घ्याल का? तो नाव प्रश्नच नाही, तुम्ही चार महिन्यांनी पैसे द्या. तर त्याला विश्वास असतो की हा माणूस आपल्याशिवाय कुठं जात नाही, याला आपण मदत केली पाहिजे, तर तो चार महिन्यांनी पुन्हा आपल्याकडं राहील. तीच गोष्ट भगवंताची. भगवंताचा हा रोज माझं नामस्मरण करतोय, रोज माझी आठवण काढतोय, याच्या संकटकाळी मी धावून जायलाच हवं. त्याच्या लक्षात आलं, सोमवारी महादेवाकडं नाव घेतो, मंगळवारी देवीचं नाव घेतो, बुधवारी विठ्ठलाचं, आपल्याला काय हाक मारले तर जाईल महादेवाकडं. साधा व्यवहार ज्ञान समजून सांगतो. तसं जसं व्यवहारामध्ये आपलं क्रेडिट निर्माण होणं गरजेचं आहे, तसं भक्तीमध्ये सुद्धा परमेश्वराजवळ आपली भक्ती चावून सुलखून निघाली पाहिजे, त्याच्याकडे आपलं क्रेडिट निर्माण झालं पाहिजे. म्हणून आज मी चाळीसावं प्रवचन इथं थांबतो. आज आपण जो बोध घेतला तो मनावर ठसवा, त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा, तुमची भक्ती सफल होईल, तुम्हाला परमेश्वराची अनुभूती नक्की येईल. आज आपण इथं थांबूया. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पाठवा, तुम्ही ऐका, मुलांना ऐका. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.